अतिउत्साह अंगलट, हळदीच्या कार्यक्रमात बैल उधळला, समोर येईल त्याला तुडवलं. हळदीचा कार्यक्रम म्हटलं तर अनेक जण मोठ्या थाटामाटात साजरी करतात. लग्नापेक्षा काहींच्या हळदीचं सेलिब्रेशन धुमधडाक्यात केलं जातं. हळदीमध्ये धम्माल केली जाते, डान्स केला जातो. कल्याणजवळील एका हळदी कार्यक्रमाची सध्या जोरदार चर्चा होते आहे. ह्या हळदी कार्यक्रमामध्ये चक्क बैलाला आणण्यात आलं, पण या कार्यक्रमात बैलाने जो काही धिंगाणा केला त्यामुळे सगळ्यांची बोलती बंद झाली. आपला जीव वाचवण्यासाठी सगळ्यांची पळापळ झाली. कल्याण शीळ रोडवरील दिव्यामधील पडले गावामध्ये मोठ्या थाटामाटात हळदी समारंभ करण्यात आला. या हळदी समारंभात बैलाला आणण्यात आलं होतं. यावेळी पैशांची उधळण सुरू असताना बैल उधळला आणि या बैलाने समोर येईल त्या व्यक्तीला तुडवलं. संपूर्ण मंडपामध्ये हा बैल पळाला. बैल उधळल्यामुळे कार्यक्रम स्थळावर एकच गोंधळ उडाला. हळदी समारंभात बैल उधळल्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. सुदैवाने या घटनेत कोणी जखमी झालेलं नाही. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार हळदीच्या कार्यक्रमात बैलाला नाचवणं चांगलंच अंगलट आलेलं आहे. कल्याणशी रोडवरील पडले गावात पाटील कुटुंबियांच्या घरी रविवारी हळदीचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमात आलेले पाहुणे आणि कुटुंबीय नाचत होते. दरम्यान तरुणांनी ऑर्केस्ट्रासमोर बैल आणला आणि त्याच्यासमोर पैसे उधळायला सुरुवात केली. बैलाच्या समोर पैसे उधळत असताना बैल उधळला आणि समोर दिसतील त्यांना तुडवत बैलाने आपली वाट मोकळी केली आणि या बैलाच्या धिंगाण्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे. मात्र सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही, पण या हळदीची आता सगळीकडे चर्चा होते आहे. Bureau report, SBN Marathi, Kalyan.